लोकसभेच्या निवडणुक तोंडावर अकलूजमध्ये निर्घृण खून. लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच काल रात्री अकलूजमध्ये झालेल्या मर्डरमुळे एकच खळबळ उडाली आहे. प्रकरणातील सहा आरोपींना अकलूज पोलिसांनी अटक केली असून दोघे विधी संघर्ष बालक असल्याने त्यांना समजपत्र देण्यात आले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अकलूज राऊतनगर येथे पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून विक्रम जगदीश चौगुले, वय 35 वर्षे, याचा खून केल्याच्या घटनेने अकलूज परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अकलूज पोलिसात भादवी कलम 302, 143, 147, 148, 149, 452, 323, 506, 427, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 135 प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक गिरीश सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण सिरगावकर, पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिलीप शिंदे हे तपास करीत आहेत. MK न्यूजने केलेला वार्तालाप.